पितृपक्षाची एक पौराणिक कथा महाभारतातील दानशूर कर्ण राजाशी संबंधित आहे, ज्यात मृत्यूनंतर स्वर्गात कर्णाला अन्न न मिळाल्याने त्याच्या पूर्वजांना भूक लागली होती. त्यावेळी श्रीकृष्णाने कर्णाला पृथ्वीवर अन्नदान करण्याची विनंती केली, ज्यामुळे पितृपक्षात श्राद्ध करण्याची आणि पूर्वजांना अन्नदान करण्याची प्रथा सुरू झाली, अशी आख्यायिका आहे. कर्णाची पौराणिक कथा. 1. मृत्यूनंतर कर्णाला स्वर्गात अन्न मिळाले नाही, कारण त्याने पृथ्वीवर आपल्या आयुष्यात दान करताना लोखंडाचे दान केले होते, अन्नाचे नाही. 2. त्याच्या पूर्वजांना अन्नाची भूक लागली होती, म्हणून ते कर्णाकडे अन्न मागायला आले. कर्णाने त्यांना जे अन्न हवे होते, ते स्वर्गात देऊ शकत नव्हता. 3. यावर श्रीकृष्णाने कर्णाला स्वर्गात शिक्षा भोगण्यासाठी न पाठवता पृथ्वीवर परत पाठवले. 4. पृथ्वीवर परतल्यावर कर्णाने दानधर्माचे प्रतीक म्हणून ब्राह्मण आणि गरिबांना अन्नदान केले. यानंतर त्याच्या पूर्वजांनाही स्वर्गात अन्न मिळाले. आणि 5. या घटनेच्या स्मरणार्थ पितृपक्षात पूर्वजांना अन्नदान केले जाते, असे मानले जाते. कावळे का महत्त्वाचे? 1. पितृपक्षाच्या काळात कावळ्यांना खूप महत्त्व दिले जाते, कारण कावळे हे यमदेवाचे दूत मानले जातात. 2. श्राद्धाचे अन्न कावळ्यांना दिले जाते कारण ते पूर्वजांचे प्रतीक मानले जातात, असे म्हटले जाते. आणि 3. कावळ्याने छतावर येऊन ओरडणे अशुभ मानले जात असले तरी पितृपक्षात त्यांना खायला दिले जाते, कारण तो त्यांच्यासाठी शुभ मानला जातो. एकंदरीत हे सर्व महत्त्वाचे आहे. पितृपक्ष हा पूर्वजांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळवून देण्याचा एक महत्त्वाचा काळ आहे. या काळात लोक आपल्या पूर्वजांच्या स्मरणार्थ दानधर्म करतात आणि त्यांना आवश्यक असलेले अन्न आणि वस्त्रे दान करतात.